काय करावं ह्या दिराला आणि काय म्हणावं आणि कसं करावं तरी नेमका? सकाळ पाऱ्यात उठल्या तय लवकर, रात्री 12 वाजले त्या यायला घरी आपल्याला. बसावं आरामशीर, रात्रभर प्रवास केलाय 12 वाजूस तर. हा झोपाव ही करावं. सकाळ पाऱ्यात बायकोला बोललं नाही तर भावाला बोललं नाही तर भाऊजाईला नाही, लेकरासनीच ही आण माझ्या हाताखाली, ती आण माझ्या हाताखाली. आ नुसतं टाईट कपडे घालून गेले ते. आणि जेवताना बायको विचारते, अहो कुठं चाललाय, कुठं चाललाय? मी म्हणते भाऊजी अहो कुठं चाललाय तुम्ही? भाऊजीचा काय म्हणा, भाऊजीला काय त्यागार मोठा भाऊजीचा. आ चप्पल काय घालते तय, बूट काय घालते तय. पोरीसनी मध्ये बूट घालू का चप्पल घालू? आ नवरदेव कुठं व्हायचंय का आता? काहीतरी जुनी चप्पल घालून गेलं, कुठं काय गेलं तर नेमकं गेलाय कुठं ही मला नेमकं सांगा. सारखं फिरता इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायचं, घरी आपलं भिजवायचं, काय करायचं? हा बाजरी कोळपावी ही करावं. जनावर जित्रा बघा, जनावराकडं आली बघा मी. कसलं गावात झाले बघा, कसलं गावात झाले. मसर शेरडा सोडून आणली ती या. हा माझ्याकडे शेरडा दिल्या ती या. आणि ह्यांनी मसर राखते ते. मसर काय दमवत नाही ती. शेरड दमवते, तू तू राख, मी राखत नाही. त्या कोपऱ्याला जाऊन मसर घेऊन बसले रे. आणि माझ्या पण शेरड येते बघा. मसर मागा यायलाच लागली होती, आली काय? आली आली मसर आली. मसराकीच कुठं दिसेना. मसर आले ते इकडं त्या कोपऱ्याला घेऊन गेल्या तर या. अहो मी म्हणते भाऊजी कुठं गेल्या तय, भाऊजी कुठं गेल्या तय? आ काल आम्हाला फिरवून आणलं, नको म्हणताना मी म्हणते कुठं जायचं नाही, सबस्क्राईब तसलं आहे, चल तुला ही देतो. आ एका एकटीकडे न्यायचंय तुला फिराय, एका एकटीकडे न्यायचंय. सोमादादाकडे गेलं भारी वाटलं आम्हाला त्यांना भेटून. तिथं बी भांडणच. आ ती म्हणते आता हिडीव करायचा आहे तर हिला सोडून येतो घरी ताईला, आणि आम्ही दोघं नवरा बायको येतो. का मी टुचते का तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं की म्या घरचं काम करावं, तुम्ही दोघा नवरा बायकून फिरावं? आ इकडं फिराव तिकडं फिराव. आ आम्हाला जीव आहे का नाही? भाऊ कुठं फिराय नेत ते नाही नेत. आ सारखं भावाला जनावर जित्रा घर दार लागतंय. मग आम्ही पण हे करावं का, इथंच राहावं काम करावं. त्यांना वाटत नाही घर सोडून जावं, बायकोला कुठं न्यावं नाही. मलाही जावं येऊ वाटतं बायनं. हा आणि नेलं त्याला बी तिथं भांडणं माझ्या संग. कुणाला बी राग येईल का नाही, तुम्हाला येईल का नाही सांगा बरं. डायरेक्ट म्हणते नाही ताईला घरी सोडून येतो आणि मी माघारी येतो, दोघं नवरा बायको येतो आम्ही. कारण राहिलो असतो तिघ संग आलोय, लेकरं बाळ आहे ती घरी, हा भाव आहे घरी, जनावर जित्रा बाई ती. म्हणजे तुम्हाला दोघा नवरा बायकोला फिराय पाहिजे. मी टुचते काय तुम्हाला? म्हणायचं ताईला बी घ्या हिडीवात. आताच हिडीव करून जातो आमच्या आम्ही 5-6 वाजता.
मस्त उशीर झाला. यांच्या गाठी घ्या, त्यांच्या गाठी घ्या, तरी पण गाठ पांडुदादाची पडलीच नाही आम्हाला. हा मस्त वाटत होतं पांडुदादाची गाठ पडावी गाठ पडावी, पण शेवटी पडलीच नाही. काय करायचं नेमकं आता? हा नाही पडली. आता वाटतंय आपल्याला गेलतो एवढ्या लांब म्हणजे गाठ पडायला पाहिजे होती. सोमादादा हे चांगले आहेत बरं का. हाड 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 गे हाड. शेरडाय दे बाबा इकडे. हाड इकडे कशाला आलाय? हा आमचं कुत्र गेलं पळून अगं, लगेच पळतंय कुत्र बी. हाड हाड हाड. काय करायचं काय नाही ह्या भाऊजीला बोलाव तर किती नाही बोलाव. आणि अजून माझं तोंड दिसतंय आणि ही फुकटी आणि ही आटती. मी कशाला फुकते मी कशाला आटती? आ तुम्ही तर असं दररोज तर थेर केलं, ही गाव ती गाव तर सारखं करत बसला, परपंच कसा व्हायचा? आ तुम्हाला जरायला नाही मनाला तर वाटली पाहिजे आपण घरी राहावं, कामधंदा करावा, आ जनावर जित्राबाचं बघावं, हाय का काय नाही? उगाच येड्यागत करायचं. कोण काय बोलत नाही. भाव आपला गरीब आहे, त्याचा नुसता गैरफायदा उचललाय. भावाला काय बोलाय गेलं तर भाव म्हणतो हा माझा भाव आहे, लाखात एक आहे, जाऊ दे कुठं जायचं तिकडं. हा तुम्हाला काय वाटतं? तुम्ही फिरलं की शोभून दिसतंय आणि आम्ही फिरायचं म्हणले की तुमच्या पोटात दुखतंय, हेच म्हणावं लागेल ना. हा तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे, भाव आपला घरी आहे, आपण एकट्यानं फिरायचं, काय वाटतं का नाही तुम्हाला? हा तुम्हाला कशाचं याड आहे का परपंचाचं, जनावर चित्राबाचं? हा जनावर चित्राबा चांगली राखली म्हणजे पैसा पाणी येईल, ही होईल. बाबा ह्याला पिंड टाक बाबा, शेरडाला करडाला कर, शेरड सोड आणि मसर सोड. निसत निसत काय म्हणते ते की साहेबागच सांगायचं ही कर आणि ती कर. स्वतःला काय होतंय जनावरांची चित्राबा सोडायला? आ सकाळी म्हणते ते गवात वाढलं, ह्यांनीच म्हणलं बरं का, गवात वाढलं यार तात्या, जावा आपण दोघं घेऊन. बायकोला घेऊन जा तुझ्या. कुठं चाललाय तू? चाललोय माझी मी कुठं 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 बी जाऊ दे मी. असं भावाला तर बोलायचं म्हणल्या कसं व्हायचं? माझ्यात एकच काम आहे. घरात दोघं बोलतो ते काय मला माहित नाही बरं का, काय बोलली काय नाही, तरी विचारलं तरी नवरा सांगत नाही. सांगू द्या काय करायचं या. एवढ्या लांब गेली नसती गेली तर परवाडली असती मला वाटतंय. ही डोकन सर्दीन ताप रात्रभर मला आलाय, नुसतं टकूर दुखायचं काम.
तरी जनावराकडे आलीच, कारण जनावर जित्रा घरी ठेवून चालतंय का? ही गवात खायाजोगं झालंय बघा. कसं झालंय गावात, नुसतं खायला झालंय गावात. इकडं तर गावात लय आले हो का, किती गावात आले. मग असलं गावात तर ठेवायचं आणि वैरण तर टाकायचं म्हणलं तर कसं व्हायचं? म्हणून म्हणलं जाते माझी मी जनावराकडे, आपलं करते ती घरचं काम, भांडी दळणं करायच्या ती वाडा शान हाय, कापड काय धुतले ती मी आपण, वाडा शान हाय की दळणं काय दळणं संपले ती या. आज धरलाय मी आखाडातला मंगळवार, काय करायचं? घरात माणसासनी बुद्धी दे म्हणलं चांगलं द्यावा. हे आमच्या धीरान तर असं फिरायचं दररोज इकडं तिकडं म्हणल्यावर कसं व्हायचं? हा? घरच्याच का का हे कामगारानं कारभारानं फिरायचं म्हणल्यावर व्हायचं नेमकं कसं? काल बारामतीला गेलं, आज आता कुठं गेलं एवढी टाईट कपडे घालून काय माहिती, अजून हिडीव सकट पडला नाही. हं? का बर मुदामन करते रे भाऊजी? किती माणसाला हे करावं आणि किती नाही तीच मला समजना. तिथंही माणसात माझी पाक इज्जत घालवत्या ताई. आय घरी बी फुगते आणि इथं बी भांडणं करते आणि तिथं बी करते, आणि बायको बी स्वतःच्या नवऱ्याचा कडवडती. आ अगं माझ्या जीवाला हाय का नाही काय? हा मला वाटतं ना, मग ह्याच्यासाठी तुम्ही भांडणं करायला नेलतं का मला भाऊजी? हा भांडणं करायसाठी नेलतं का मला तुम्ही एवढ्या लांब? जाय तुम्ही दोघं नवरा बायकोना फिरायचं, कुठं फिरायचं नाही फिरायचंय तिथं, मला कशाला घेऊन गेलता? दोघाच्या मध्ये तिसरं उगच उगच टकोर खाते ती माणसं का बर काय की. आता काल आपण 12 वाजतो रात्रभर प्रवास केलाय, घरी बसाव का नाही? हा उगाच इकडं जा तिकडं जा तिकडं जा इकडं जा, पैसा जातोय का नाही पण? आणि अजून पैसा नाही पैसा नाही करताय, तुम्हाला फिराय कुठला पैसा येतोय मग? बिना फिरता बिना पैशाच तर तुम्ही घर सोडत नाही, एवढा फिराय पैसा कुठं येतोय? आता नेमकं गेलाय तुम्ही कुठं मला सांगा. हा अहो काय तरी वाटलं पाहिजे तुमच्या जीवाला. हा आत्यास तर एवढं फिरलं असता का? आज ती गाव तर आज ही गाव. त्या दिवशी मी पुरी भाजी खायला नको, चल चला तुम्हाला पुरी भाजी खायला घालतो, चला तुम्हाला पुरी भाजी चराय नेतो खायला नेतो. गेली तरी बी चला असू द्या, धीर चांगला आहे म्हणून मी गेली. धीराचं ही थेर आहे ते मला काय माहिती. काल बी बारामतीला नेलं, तिथं भांडणं केली. का माणसात भांडणं करायची इज्जत घालवायची गरज होती का? हा माणूस ऐकून घेतोय म्हणून किती घ्यायचं? नुसतं वैताग आणते ती माणसं टकुरीला माझ्या. आणि नेमकं भाऊजी कुठं गेले आता कुठं नाही तर मला कळना, कसं करायचं, कसं व्हायचं परपंच आता.